साहेब नुकताच गणेशोत्सव असेल ईद असेल आपण डी जे मुक्त हे सगळं सण मोठ्या उत्साहात आणि चोख बंदोबस्त आपण पार पाडलेले आहेत पुढे आता दसरा येते नवरात्र येते काय आपलं नियोजन आहे काय आव्हान आपलं सर्व नागरिकांना असणार आहे सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि नारंगगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील जे एकोणीस गाव आहेत त्या एकोणीस गावातील सगळे जे पदाधिकारी आहेत सरपंच असतील उपसरपंच असतील सगळ्या मंडळाचे अध्यक्ष सदस्य असतील त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो कौतुक करतो सगळ्या पोलीस पाटलांचं देखील खूप खूप या ठिकाणी मी अभिनंदन करतो की आपला नारंगाव पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशोत्सव हा डी जेमुक्त गणेशोत्सव या ठिकाणी साजरा झाला आणि नागरिकांनी आपल्याला त्याच्यामध्ये खूप चांगलं सहकार्य केलं तसंच हा नवरात्र उत्सव देखील या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुरक्षित नवरात्र उत्सव अशा पद्धतीने आपण हा करणार आहोत आणि या ठिकाणी आपण डीजे मुक्त या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करण्यावरती आपण भर दिलेला अवघात अगदी सर या सण उत्सवाच्या निमित्तानं दांड्या खेळायला महिला नागरिक बाहेर येत असतात त्याच्यामुळे त्या काळात चोरीच्याही घटना घडतात मग या सुरक्षेसाठी काय आव्हान असेल मग आपल्याकडनं सणामध्ये बऱ्याच वेळा महिला आपल्या गळ्यामध्ये अनावश्यक दागिने जास्तीचे परिधान करीत असतात त्याचबरोबर आपण घरामध्ये घराला लॉक लावून ग्रामीण भागामध्ये आपण दांडिया किंवा जे काही कार्यक्रम असतील त्या जा कार्यक्रमाला जात असतो आणि त्यामुळे चोरांना या ठिकाणी आहे ती संधी उपलब्ध होत असते चोरी घरपोडी करून या ठिकाणी दागिने लंपास करणे तर माझ्या नागरिकांना या ठिकाणी आव्हान राहिलं आपल्या चॅनेलच्या माध्यमातून की जेवढे आवश्यक आहेत तेवढेच दागिने आपण अंगावरती परिधान करावं किंवा घरी ठेवावे बाकीचे जे दागिने आहेत ते दृष्टीने लॉकरमध्ये ठेवा जेणेकरून आपली चोरी घरपोडीची कुठलीही घटना घडणार नाही अवघा देऊ जुन्नरला मुळे एक दुर्घटना घडली एका तरुणाचा त्यात मृत्यू झाला गाड्या बनवल्या जातात याच नवं आपल्याकडनं काही कारवाई झाली या ठिकाणी आपल्याला यावेळेस करत गणेश गणेशोत्सवामध्ये सगळ्या मंडळाने खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे कुठलीही त्यांनी डी जेची गाडी या ठिकाणी लावलेली नाही आणि नवरात्रीमध्ये देखील काल आमची या ठिकाणी झालेली सर्व मंडळांसोबत सगळ्या मंडळांनी या ठिकाणी आम्हाला हमी दिलेली आहे की साहेब यावेळेस देखील आम्ही डी जे वाजवणार नाही त्यामुळे शक्यतो कोण अशा पद्धतीने चुकीचं काम करायला असं मला वाटत नाही तरी पण जर कोणी डी जे वाजवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला तर त्यांच्यावरती कायदेशीर कठोर कारवाई केली जाईल आपल्याकडनं आपण पोलीस बंदोबस्त ठेवून सुरक्षेची काळजी घेणार आहात मंडळांना काय होणार असं त्यांनी सुरक्षेची कशा पद्धतीने काळजी घ्यावी या ठिकाणी प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी या ठिकाणी आपण दोन पोलीस या ठिकाणी कंपल्सरी देणार आहेत मंडळ ज्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले किंवा के नवरात्र उत्सव ज्या ठिकाणी साजरा होणार आहे त्या ठिकाणी तरी देखील मी जे दांड्या वगैरे आयोजित करणार आहेत विविध कार्यक्रम महिलांसाठी ठेवणार आहेत गरबा ठेवणार आहेत तर त्या मंडळांना या ठिकाणी माझं या ठिकाणी विनंती राहील की आपण आपले जे सुरक्षा रक्षक आहेत ते प्रत्येक ठिकाणी ठेवावेत आपले जे मंडळाचे सदस्य आहेत त्यांना ठेवावेत कुठल्याही महिलेची छेडछाड होणार नाही किंवा त्यांच्या कुठल्याही प्रकार त्यांच्या बाबतीत चुकीचा प्रकार घडणार नाही किंवा ग्रामीण भागामध्ये जे आहेत ते बिबट्यांचा हल्ला वगैरे होण्याची शक्यता असते कार्यक्रम झाल्यानंतर घरी जाताना त्यामुळे हे कार्यक्रम वेळेमध्ये बंद करावेत आणि प्रत्येक मंडळाने या सुरक्षेच्या दृष्टीने सी सी टी व्ही बसवावे हो जेणेकरून कुठलीही चुकीची अपप्रिय घटना होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची सूर्यनेचा अजून एक प्रश्न आहे या विकरिक्त अवघात की सध्या सोशल मीडियावर अनेक गोष्टी व्हायरल होत असतात काही तरुण असतील वेगवेगळ्या स्टेटस ठेवला असतात त्याच्यामुळे कुठंतरी घटना वेगळ्या ठिकाणी घडलेली असते परंतु वेगळ्या ठिकाणी त्याचा तणाव निर्माण होतो या तरुणांना आपल्या वतीने काय आव्हान असणार आहे सोशल मीडियाच्या निश्चित जर कोण अशा पद्धतीने चुकीचं काम करत असेल जर कुठल्याही घटनेला चुकीच्या पद्धतीने ते दाखवणं ते फ्लॅश करणं किंवा त्याचा प्रचार करणं प्रसार करणं हे कायद्याने गुन्हा आहे जर कोणी कुठलेही जर अशी चुकीची घटना करत असेल चुकीचं गोष्टींचं या ठिकाणी समर्थन करत असेल किंवा चुकीची पोस्ट व्हायरल झाली त्याबद्दल आपल्याला खात्री नाही आणि त्याबद्दल जर तुम्ही तुमचं मत नोंदवलं किंवा त्याबद्दल चुकीच्या कमेंट केल्या ज्याच्यामध्ये दोन धर्मामध्ये टेन निर्माण होईल तर त्यावरती या ठिकाणी शंभर टक्के कठोर कारवाई केली तर आय टी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येईल तसेच माझे सर्व पत्रकार बंधूंना यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांना देखील माझी विनंती आहे की आपण कुठलीही या ठिकाणी रील्स बनवत असाल किंवा कुठलीही बातमी व्हायरल करत असाल तर त्याच्यामध्ये दोन समाजामध्ये ते निर्माण होणार नाही याची शंभर टक्के तुम्ही खात्री करायचे कुठलीही पोलीस प्रशासनाला विश्वासात घेतल्याशिवाय तुम्ही या ठिकाणी कुठल्याही त्या घोटनेबद्दल परिपूर्ण माहिती घेतल्याशिवाय चुकीची गोष्ट व्हायरल करू नका जेणेकरून यामध्ये दोन समाजामध्ये ते निर्माण होऊ शकते कायदा त्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो जर असं कोणी करत असेल तर त्याच्यावरती शंभर टक्के कठोर कारवाई करण्यात येईल तसेच मी या ठिकाणी नागरिकांना पुन्हा एकदा आव्हान करेल की आपला जो नवरात्र उत्सव आहे त्याच्यामध्ये सर्वांनी कंपल्सरी पोलीस स्टेशनची परवानगी घ्यावी त्या त्याचबरोबर मूर्तीची जी साईज आहे ती योग्य जेणेकरून विसर्जन करताना आपणाला ते काही अडचण येणार नाही आत्ता आपल्या निमगाव सावामध्ये एक विसर्जनाच्या दरम्यान एक चुकीची घटना घडली होती आ, तर त्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी आपण विसर्जन दे ग्रामपंचायतला देखील माझं या ठिकाणी विनंती राहील की ज्या ज्या ठिकाणी आपण विसर्जन स्थळ विसर्जन घाट बनवणार त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने ज्या मुलांना चांगला पोहण्याचा एक्सपिरियन्स आहे अशी टीम आपल्या मंडळा आपल्या ग्रामपंचायत आयोजित करावं त्यांच्याच मार्फतीने या ठिकाणी विसर्जन करावं कुठल्याही मंडळाच्या सदस्यांना पाण्यामध्ये उतरून देऊ नये त्याचबरोबर महिलांचा हा सण महिलांचा सण म्हणून ओळखला जातो तर महिलांची सुरक्षितता खूप महत्वाची आहे त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कुठली छेडछाड होणार नाही त्यांच्यामधे कुठले चुकीचा प्रकार होणार नाही या ठिकाणी त्यासाठी संदर्भात सर्व सदस्यांनी आपापली टीम त्या ठिकाणी तयार ठेवावी त्याचबरोबर बाहेरच्या गावातील लोक गरब्यामध्ये दांड्यामध्ये सहभागी होऊन तिथं काहीतरी चुकीचा घटना करणार नाही त्याकडे लक्ष द्यायचे सी सी टी व्ही बसवून घ्यायचे आहेत तसेच आपले मौल्यवान दागिने सर्वांनी या ठिकाणी सांभाळून ठेवायचे गरजेपुरते दागिने घरी किंवा आपल्या अंगावरती परिदान करावेत बाकीचे दागिने लॉकरमध्ये सुरक्षित ठेवावे या ठिकाणी प्रत्येक मंडळाने दोन दोन पोलीस या ठिकाणी देणार आहोत आणि आम्ही स्वतः तसेच आमचे वरिष्ठ अधिकारी देखील ज्या मंडळांचे चांगले समाज उपकर, समाज उपकर उपक्रम आहेत जे बाबा समाज उपक समाज उपयोगी उपक्रम करणार आहेत त्या उपक्रमांना आम्ही स्वतः भेट देणार आहोत आमचे वरिष्ठ अधिकारी देखील मान्य उपभागीय पोलीस अधिकारी श्री पाटील साहेब देखील या ठिकाणी भेट देणार आहेत आमचे दुय्यम अधिकारी भेट देणार आहेत त्यामुळं प्रत्येक मंडळाने ज्याने समाजामध्ये काहीतरी चांगलं प्रबोधन होईल समाजाचे काहीतरी बाबा त्यातनं फायदा होईल अशा प्रकारचे उपक्रम राबवावेत या असे मी तुम्हाला आवाहन करतो आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा देतो हा नवरात्र उत्सव आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी समाधान चांगलं आरोग्य घेऊन येवो हे मी ईश्वरचंदी प्रार्थना करतो जय हिंद जय महाराष्ट्र